Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महाराष्ट्रातील जवळपास सर्वच जिल्ह्यांमध्ये थंडीचा कडाका वाढलाय. पुढचा आठवडाभर मुंबई, पुणे, कोकण, मराठवाडा, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात थंडीची लाट कायम राहणार आहे. तर त्यानंतर वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे तापमानात वाढ होऊ शकते असा हवामान तज्ज्ञांचा अंदाज आहे. तर अशातच राज्यात 19 नोव्हेंबर रोजी हवामानाची एकूण स्थिती कशी असेल याचा अंदाज पुढे जारी करण्यात आला आहे. कोकण विभागात रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई, पालघर आणि रायगड जिल्ह्याचा समावेश होतो. या जिल्ह्यांमध्ये तापमानात घट निर्माण होऊन कोरड्या हवामानाचा अंदाज जारी करण्यात आलाय. मध्य महाराष्ट्रातील सातारा, सांगली, पुणे, कोल्हापूर, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने कोरड्या हवामानाचा अंदाज जारी केलाय. तसेच याच विभागामध्ये जळगाव आणि नाशिक जिल्ह्यात थंडीचा इशारा आहे. या दोन्ही जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने थंडीचा येलो अलर्ट जारी केला आहे. मराठवाडा विभागातील छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, हिंगोली, जालना, नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये कोरड्या हवामानाचा अंदाज आहे. तापमानात काही प्रमाणात घट निर्माण असल्याचं हवामान विभागाने सांगितलंय. विदर्भातील अकोला, अमरावती, गोंदिया, नागपूर, वर्धा, नाशिक, यवतमाळ, चंद्रपूर, बुलढाणा, गडचिरोली या एकूण जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने कसलाही अलर्ट जारी केलेला नाही.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.